अंबरनाथ Vidhansabha क्षेत्रातून चौथ्या वेळेस उमेदवारीचा फॉर्म भरत असताना बालाजी किणीकर यांनी विकास कार्याचा उल्लेख केला. फॉर्म भरण्याच्या वेळी महायुतीच्या सर्व पक्षांचे प्रतिनिधी आणि मोठ्या संख्येने समर्थक उपस्थित होते. किणीकर यांनी त्यांच्या मागील कार्यकाळातील कार्याचा उल्लेख करताना सांगितले की त्यांनी मूलभूत सुविधांमध्ये सुधारणा, रस्त्याचे बांधकाम, शिक्षण संस्थांची उन्नती आणि आरोग्य सेवांचे मजबुतीकरण यावर विशेष लक्ष केंद्रित केले आहे. त्यांनी आश्वासन दिले की जर त्यांना पुन्हा निवडले गेले तर ते या कार्यांना आणखी पुढे नेतील. महायुतीच्या समर्थकांनी तुम्ही किणीकरांच्या या पावलाचे कौतुक केले आणि ते अंबरनाथ क्षेत्रासाठी योग्य उमेदवार असल्याचा दावा केला. त्यांचे म्हणणे आहे की किणीकर विजेते होणे महायुतीच्या सरकारला आणखी मजबूती देईल आणि अंबरनाथचा विकास वेगाने होईल.
आमचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री, अजितदादा यांच्या माध्यमातून पूर्ण महाराष्ट्रामध्ये एक नवी ओळख विकासाची झालेली आहे. सर्वसामान्य गोरगरीब, दीनदलित, कामगार यांना न्याय मिळवून देण्याचं काम केलेलं आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असो किंवा लेक लाडकी असो किंवा शेतकऱ्यांसाठी वीज फ्री असो किंवा पंप, कृषी पंप देण्याचं काम असो, कामगारांना वेगवेगळ्या माध्यमातून सवलती असतील, महिलांना मुलींना फ्री शिक्षण, लाडकी लेक असेल, अन्नपूर्णा योजना असेल, अशा अनेक सर्वसामान्य गोरगरीब कुटुंबांना, शेतकऱ्यांना, दलित कामगार यांना न्याय देण्याचं काम या सरकारने केले आहे. त्यामुळे माझा विजय हा निश्चितच आहे. कारण आजची ही पोचपावती अंबरनाथकरांनी या ठिकाणी नामनिर्देशक फॉर्म भरते वेळेस दिलेले आहे. सर्व पक्षाचे नेते, आमचे सर्वच जे युतीचे आमचे सर्व नेते या ठिकाणी उपस्थित होते. महिला व सर्वच आमचे पदाधिकारी, युवा सेना, भारतीय जनता पार्टी, RPI, Rashtrawadi Congress पक्ष आणि सर्वच या ठिकाणी RPIचे आठवले गट, सर्वच पक्षाचे नेते या ठिकाणी उपस्थित होते.